आपण एवढी भाजी आहे तर निसून घेऊ. कसं आहे, ठेवल्या ठेवल्यानं बेकार होते. हा फ्रीजमध्ये निसून ठेवून देऊ. हा आज पोरानं चांगली भाजी आणली, पण काही असो नाही तर आणते सडलं सुडलं. हा त्याला हेही नाही समजत. माय पोरगं तर लयच नादान आहे. अं, बुडीच्या कसं काय तोंडात आलं बाई आज अं, भाजी निसून घेऊ म्हणे. अं, सुधारली माय बुडी. अहो आई, अं, तुम्ही म्हणून राहिल्या भाजी निसा लागते तर आपण निसून घेऊ, पण आज तर आपल्याला महाशिवरात्री आहे तर काही करता नाहीत भाजी गिजी. काय हो माय, मायाकडून लक्ष येतही नाही राहिलं का आज महाशिवरात्री आहे म्हणून. पण ज- कामी पडते ना, कधी काम पडते, जाऊ दे. हा, आज नाही करावं लागत तर उद्या उद्या करू. आपल्या घरच्या फ्रीजमध्ये ठेवलं तर राहतेच राहते किती काही वेळ दिवस. अहो ही राहते. अं, मग साबुदाणा गिबुदाणा टाकला का हो का नाहीच टाकला? तुला आठवण नाही राहिली होय? तेच काय माय आठवण काय सांगता. सकाळी का नाही रमी आली. रमी म्हणते काकू म्हणते तुम्हाला उपास असेल ना म्हणते. मी म्हटलं काय चावं उपास म्हटलं. तर म्हणे महाशिवरात्री आहे ना म्हणे, तुम्हाला लक्षात नाही का म्हणे. बाबा बाबा म्हणे काकू हा तुम्ही तर नेहमीच उपास करता म्हणे, म्हणून मला लक्षात आलं. हा यावेळी तर कसंच लक्षात नाही राहिलं. हा, भरं भरं दिवस चालले बा ना बिचारे, माय नाही लक्षात आलं ना हा, आज महाशि शिवरात्री आहे म्हणून त्या सांगितलं म्हणून आता लक्षात आलं. बरं झालं बाई, मी काही खाल्लं गेलं नाही. आता मला सकाळी आहे खायची काही खायची सवय, आणि आज मी बिस्किट नाही मागितलं ना बिचारे मी तुले. हा नाही तर मी बिस्किट खाल्लं असतं माझा उपास गेला असता म्हटलं, पण आज उपास मायावाला वाचला. हा काही असो, आज मला बिस्किटाची आठवण आली, हेही बरं झालं. अहो आई, अं, मला पहा बरं आठवण नाही राहिली म्हणून सारे कामं खोळंबले. हा आपल्याला आता म्हटलं अं, इथं जायला लागन दर्शनाले. मला अभिषेक आपण अभिषेकही करत असतो नेहमीप्रमाणे, तर म्हटलं आप- मला आ- ना- नारळ आणायला लावायची आठवण नाही राहिली म्हटलं. हा आता नारळ आणायला लागते. अं, तर म्हटलं पहा बरं आता घरी कोणीच नाही आहे, अं, आता कोण आणून देईन आपल्याला नारळ? दही दूध होतं का घरी? आपल्याला अभिषेकाला जायला लागते. द- दही दूध दही दूध आहे का घरी? पण आई हाय हाय, अं, दूधही मी आता पोलो नाही. हाय हाय, अं, आपलं होऊन जाते. आपण अं, अभिषेकाला किती कसं चालाल? आपल्या गावात एवढं कोण महत्व आहे हो बाई आपल्या गावात आई? अं, का काऊन एवढं महत्व आहे अं, त्या अभिषेकाचं? अं, शिव शिवाची ते गो- गोटी आहे, काऊन काऊन एवढे लोक मानते? हातात घेऊ घेऊ पाहते बाई, काय पाहते तर. अ, त्याले गोटी नाही म्हणत, गोडी म्हणते गोडी. हा म्हणजे कथा कशी आहे, जुनी कथा आहे ते. हा तुला सांगतो. हा एक अं, लय इतिहास आहे. हा तशी नाही ठेवली म्हटलं, घेतला गोटान ठेवला असं नाही ते. हा एकदा घरी एक माणूस चालला होता आपल्या गावात, जुन्या काळातला माणूस होतो. हा तो चालला होता, त्याला सापडली ती गोटी. आणि ते दिशे पिवळी पिवळी सोन्यासारखी होती, सोन्यासारखी. हा लक्षात ठेव, सोन्यासारखी होती. मग आता त्याला वाटलं बा सोन्यासारखी गोटी दिसून राहिली. मग त्यानं नेली सोनारापाशी. आणि सोनाराला काय वाटलं, आता सोनाराला दिल्यावर मुळाला दिल्यावर सोनार काय करत? हा मग मुळानच ना, मुळाच्या वेळेस जशी ते पहिले गरम करे तापवी, हा, म्हणजे अर त्याला आकार द्यासाठी, तर मग त्यानं तापून पाहिली. तर काय झालं बाई, अचानक त्या ह्याच्यातून अशा रक्ताच्या ते हे निघाल्या, ल- धारा निघाल्या, धारा. नाही खरंच निघाल्या असेल का? त्या जुना माणूस काही सांगत असेल, कसा का तुम्ही विश्वास ठेवता? ओ my, माझे वैज्ञानिक लोकांपाशी पाठवली होती म्हटलं ते. हा आताही आत्ता हा तर त्याच्यातही ते दर्शवलं का बा हा साधा गोटा नाहीये, याच्यात खरंच ब्लड आहे म्हणून. आता इंग्लिशमध्ये तुमच्या शब्दात खोटी गोष्ट नाही आहे, अधिकही आहे म्हटलं, ते चमत्कारिक आहे. हा पण अपारच लिहिला आहे ना, सगळं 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 गाव मानते ना पण. आणि त्याच्यात खरंच पिंडही दिसते भाया म्हणते, त्याच्यात पिंड दिसते, पिंड दिसते. आणि खरंच पिंड मलाही दिसली पण पिंड म्हटलं.
पण वैज्ञानिक वैज्ञानिक लोकांनी सांगितलं हो. काही काही वैज्ञानिक लोक मानत नाही ना ह्या गोष्टी, तर मग मग त्यांना जाच करायला नेलती ना, त्याईनच नेली होती. हा नागपूरला नेली होती, तिथं म्हटलं माहिती पडलं का नाही बा आहे याच्यात काहीतरी सत्व. हो म्हणूनच आपल्या गावाले विश्वेश्वर नाव पडलंच ना मग आई. बाई विश्वेश्वराचं मंदिर किती काळाचं आहे आपलं, अठराशे मधलं ते मंदिर आहे. हा अधिकही आहे इथं काशी विश्वेश्वराचा रथही आहे आपल्या गावात. जुन्या काळातलं मंदिर आहे पण किती चांगलं आहे. हा काशीचा रथ सुद्धा आहे आपल्या गावात. काय सुंदर गाव आहे आपलं. हो आम्ही आमच्या काळापासून पाहून राहिलो ते मंदिर. हा तसंच्या तसं आहे बिचारे, पाय बरं किती चांगलं मंदिर आहे. म्हटलं महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या गावात तो मोठा काशी विश्वेश्वराचा दोन मजलीचा रथ निघे. हा किती मोठा रथ आहे माय माझे तो. हा त्याच्यात म्हटलं लेकरं बसासाठी एवढे लढे ओ एवढे लढे का बस. हा लेकराला घ्यास लागे त्या रथात. हा माय लेकरं तर तयारच राहा सकाळीच. हा नन बात बसच बाई ते कडीच चार वाजता ये आपल्या इकडे, तेव्हा लय मजा होती, वेगळीच मजा होती. आता म्हणा जुना झाला तो रथ, आता तसा रथ बनवू शकत नाही, पैसे देऊनही बनवू नाही शकले. हा म्हणून आता आहे नाही. हा ना त्या रथाची फक्त पूजा करायसाठी उघडते ते. मोठा रथ, त्याच्यात शंभर लोक मावे. हा असा ओढा लागे म्हटलं किती भारी होता, शंभर लोक ओढे म्हटलं, इकडून शंख वाजवणं हा हा विशेषच होतं आणि खूपच मजा येत होती तेव्हाच्या काळात. बापरे सकाळी सकाळी दोघी सासूच्या मस्त गोष्टी सुरू आहे. काय त्या गोष्टी होय? आपल्या गावातल्या त्या गोडीचं मी महत्व सांगून राहिली, हा म्हणून ते ऐकून राहिली. असं असं ते महत्व सांगून राहिली का सुनीले? हो लय लय आहे पण आहे पण आपल्या गावातल्या त्या गोडीत लय सत आहे का हो? तुम्हाला गोष्ट माहीत आहे का हो चिंट्याच्या बायकोच्या नात्यातली? काय माहिती बाई, आम्ही घरात असतो असतो आम्हाला काही माहित नाही आहे. आता काय झालं बाप्पा, घरातच राहता काय माहिती होईन हो तुम्हाला? आता मग आम्हाला माहीत झालं म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला आलो. काय एवढं विशेष घडलं बाप्पा सांगा. काय माय तुम्हाला माहित नाही? हा ते चिं चिंट्याची हे नाही काय बायकोची भाऊज आहे म्हणजे वहिनी वहिनी. तसं काय झालं मग केलं मग राणीच्या वहिनीनं? हो काय लेकरासाठी भांडण झालं म्हणते, काय भांडण केलं म्हणते, काय कुस्त्या खेळल्या म्हणते, ते साऱ्या गावात चर्चा आहे, तुम्हाला माहित नाही? अजिबात बाय आहे बापा तुम्ही. राणीच्या वहिनीने मारलं म्हणते, त्या बहिणी राणीच्या वहिनीने मारलं म्हणते. बापा बापा लयच कुस्त्या झाल्या म्हणते, अशी कुस्त्या कधीच नाही झाल्या, पहिल्यांदा झाल्या आपल्या गावात. नाही काही नाही बाई, लेकरासाठी एवढं भांडण केलं म्हणते त्याईनं. काय विशेष आहे, जाऊ दे ना, झालं झालं त्याचं झालं, आपल्याला काय करावं लागते? आमच्या घरात राहतो आम्ही, कामाला काही करावं लागत नाही, जाऊ द्या. ते त्याचं पाच बसून आपल्याला काय एवढं घेणं देणं आहे? सांगत नसते का आता तुमची सून होय बा, तुमची समधी होय म्हणून सांगायला आली आम्ही. आम्हीच काय आलो असतो, तुमची समधी नसते तर ते असते आजकाल, जाऊ दे, होत असते आता, चालूच असते. हो होत असते, पण असे भांडण होत असते, वेगळंच भांडण होतं, तुम्हाला काही माहित नाही म्हणून तुम्ही सिरियसली घेऊन नाही राहिल्या. मी काय करणार आहे सिरियसली घेऊन? हा ज्याचं तो पाहिन. मी तुम्हाला फोन नाही करत असते का हो? असते करत असते ते काय घरात ते भांडणं सांगत बसून का आम्हाला काही नाही काही काही अजिब साहेबा तुम्ही पण म्हणा ते बरोबर आहे, ते भांडणं सांगून का ते. कधी जाता हो मग मंदिरात? मंदिरात जाता आवाज देता आम्हाला, अभिषेकाला जाता ना तुम्ही? हो आम्ही जाईन ना तेव्हा आवाज देईन तुम्हाला. ना आ, चहा घे प्या ना. नाही नाही बापा चहा घे नाही पेत, आताच पेलो, या बुटीच्या घरी पेली मी चहा. काही नाही आता नाही, आता नाही पेत, उशीर झाला जातो आम्ही. घराला सांगाले अशा आहे बाया. हा कशा कशी कंपना करा लागते यायला माहित आहे ना. तुम्ही तर बस तेवढंच पाहिजे, कुठं काय झालं आणि कुठं काय नाही हेच असते तिचं. ते वाटते माही ह्या गेल्या त्या काहीच नाही, तेवढीशी गोष्ट सांगायला आल्या काहीच नाही, त्याले त्याले माहीत झालं असं चालले आपल्या घरी सांगाले. पण होय ना आपल्याला काय करावं लागतं, त्याचं भांडण ते पाहिलं जाईल. हा, म्हणजे आपल्याला कमीपणा दाखवायला आणले आले ह्या बाई. असे भांडणं करणं चांगलं वाटते का कुस्त्या मुस्त्या? हा आपल्या आता ते समधी होईना हा म्हणून नाही तर काय बिचारे.
काय पोरानं पोरगी कुठची पाहिली काय बिचाऱ्यानं? अशा भांडणे करणाऱ्या घरातली आणि पाहिली आहे ना, मग काय भविष्य आपल्या घराचं काही चांगलं वाटत नाही हो बाई. तू काही म्हण, मला नाही वाटून राहिलं बरं. हा असे रस्त्यावर भांडणं करणं, अशा कुस्त्या खेळणं भलं चांगलं वाटते. आता आपल्या त्याच्यासोबत नातं जुडून राहिलं म्हणून पहा बरं लोक सांगायला येते ना. आता तिच्या वहिनीनं केलं भांडण, आता ते पोरगी काय करणार आहे राणी? हा आता दाबलंय असं तर नाही दाबली तर काय करणार आहे? जाऊ दे, आपल्या घरात ते आपल्या राणीशी मतलब आहे. नाही नाही आता पण आता आपण त्याचे नातेवाईक झालो ना, आपलं नाव जोडलं जाते ना त्याच्यासोबत. उद्या आई काही लक्ष नका देऊ, आपण काही पाहायला गेलो नाही, काय झालं काय नाही, कोणा सांगितल्यावर विश्वास बसू नये. ऐकलं मध्ये बापा एक एक टेन्शनाचे ते कसं होईन या पोराचं चिंत्याचं, मला नाही वाटून राहिलं बाई बरं. हा हे असं प्रकरण चांगलं नाही आहे. हा आता ते घरातील चार दिवसानं पोरगी आणि ते अशीच करून का तिच्या वहिनीसारखीच करून मला असं वाटते बाई. आई हा तिची वहिनी तशी आहे म्हणून का ते आहे का तशी, असं नसते आई. हा जाऊ द्या, तो विषय बंद करा. हा जावायचं पाहून आपल्या घरचं वातावरण पाहून शिकून ना ते, जाऊ द्या, असं नाही आहे, शिकतच असते पोरी वारी शिकते त्या मग काही दिवसानं, असं नाही म्हणायचं एकदम. और कोणाची परीक्षा नाही करायची, ती वहिनी बेकार आहे म्हणून का तेही बेकार असून का, असं असते काय कुठंतरी. बिचारे मी तिच्या वहिनीविषयी ऐकलं होतं ना चांगली आहे म्हणून, आता भलतंच आता तिनं कांड केलं, कुस्ती खेळली असं आपल्याला काय माहीत, धागे तोडण्यात काय अर्थ आहे आपले.